नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढ महिन्या स्पेशल लाल भोपळ्याच्या कापण्या. लाल भोपळ्याच्या कापण्या बनवण्यासाठी मी येथे अर्धा किलो लाल भोपळा घेतला आहे. आता या भोपळ्यावरची साल आपल्याला काढून टाकायची आहे. आपण आता साल काढून घेऊया. हे पहा, भोपळ्यावरची सर्व साल काढून झाली आहे. आता हा भोपळा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. हे पहा, लाल भोपळा आपला खिसून झाला आहे. आता या भोपळ्याला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवूया. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून साजूक तूप टाकून द्यायचं आहे. साजूक तुपाचा वापर केल्यामुळे कापण्यांना छान अशी टेस्ट येते. आता आपण खिसून ठेवलेला भोपळा मोजून घेऊया. वाट्या आपला खिसलेला भोपळा भरला आहे. आता हा भोपळा आपल्याला या तुपावरती छान असा परतून घ्यायचा आहे. हे पहा, 5 मिनिट झाले आहेत. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. तर जेवढा आपला खिसलेला भोपळा भरला आहे त्याच्या निम्मे आपल्याला गूळ टाकायचा आहे. वाटी आपला खिसलेला भोपळा भरला आहे तर आपल्याला 1.5 वाटी खिसलेला गूळ घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. आता आपण हे सर्व परतून घेऊया. गुळामुळे भोपळ्याला छान अशी पाणी सुटेल आणि आपल्याला या पाण्यामध्येच हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा. हे पहा, तुम्ही बघू शकता गुळाला छान असे पाणी सुटले आहे. आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हा भोपळा या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. पहा, भोपळ्यामध्ये सर्व पाणी आटले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवूया. हे पहा, शिजवलेला भोपळा थंड झाला आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊया.
हे पहा, भोपळा आपला छान असा बारीक करून झाला आहे. आता आपण कापण्यासाठी लागणारे पीठ मळून घेऊया. बारीक केलेला भोपळा आपण या ताटामध्ये काढून घेऊया. तर याच्यामध्ये आपण जसे लागेल तसे गव्हाचे पीठ चाळून टाकणार आहोत. आता आपण पीठ चाळून घेऊया. तसेच अर्धा कप बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पिठामुळे कापण्या छान मऊ होतात, त्याच्यामुळे तुम्ही नक्की बेसन पीठ टाकून पहा, मस्त अशा कापण्या होतात. चवीपुरते मीठ टाकून घेऊया. आता आपण हे सर्व मळून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा. हे पहा, कापण्यासाठी लागणारे पीठ आपले मळून झाले आहे. पीठ आपल्याला असं घट्ट मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा. भिजायला ठेवूया आणि नंतर याच्या कापण्या करून घेऊया. अर्धा तास झाला आहे, पीठ छान असे भिजले आहे. आता आपण याच्या कापण्या करून घेऊया. आता आपण पिठाचा एक छोटा गोळा करून घेऊया. आता याची आपण एक लाटी लाटून घेऊया. आपली लाटी लाटून झाली आहे. ही लाटी आपल्याला जास्त पातळी नाही करून घ्यायची आणि जास्त जाडही नाही करून घ्यायची, मीडियम करायची आहे. आता याच्यावरती आपण थोडी खसखस टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे खसखस असेल तर तुम्ही टाका, नसेल नाही टाकली तरी चालेल. आता याच्यावरती आपण एकदा पुन्हा लाटणं फिरवून घेऊया, म्हणजे खसखस लाटीला चिटकून राहील. खसखस लावून झाली आहे. आता आपण याचे काप करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजचे काप आवडतील तुम्ही त्या साईजचे काप केले तरी चालेल. अशा प्रकारे आपण सर्व कापण्या करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व कापण्या करून झाले आहेत. आता आपण याला तळून घेऊया.
हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व कापण्या करून झाले आहेत. आता आपण या कापण्या तळून घेऊया. कापण्या तळण्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आपण तेल गरम झाले आहे का ते पाहूया. तेल छान असे गरम झाले आहे. आता आपण कापण्या तळून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता कापण्या छान असे तळून झाले आहेत. आता आपण या कापण्या काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व कापण्या तळून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले आषाढ महिना स्पेशल मौसूद अशा भोपळ्याच्या कापण्या तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी मस्त अशा आपल्या कापण्या तयार झाल्या आहेत. मी तुम्हाला एक कापणी तोडून दाखवते. हे पहा, अगदी मऊ अशा आपल्या कापण्या तयार झाल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.